अ, महाराष्ट्रामध्ये काय होणार, आपल्याला काय वाटते? उद्धव साहेब येईल निवडून येणार?
उद्धव उद्धव साहेबांची जी शिल्लक सेना राहिलेली आहे ती आता ह्यापुढे ती पण शिल्लक राहणार नाही, याचा नक्की लोकांना लक्षात आलेला आहे.
अ, जे सध्या तयारी चालू आहे, खूप मीटिंग्स होत आहेत, खूप अ, जास्त त्यांचे दौरेसुद्धा चालू आहे, सभासुद्धा घेत आहेत, तर याचा काही परिणाम होणार नाही निवडणुकीवर उद्धव साहेबांच्या इतक्या जे सध्या सभा चालू आहे याचा?
या सभा गर्दीच्या सभा निर्माण करायच्या आणि घ्यायचं एक तंत्र त्यांनी शिवसेनेचं जुनं एक तंत्र त्यांनी विकसित केलेलं आहे ठाकरे कुटुंबानी. ते जे तंत्र आहे त्या तंत्राचा वापर करून ते गर्दी जमवतात आणि मोठ्या मोठ्यांनी जय जयकाराच्या घोषणा ठाकरे परिवाराच्या आणि उद्धवजीच्या नावाचे देतात. अशा प्रकारचं ते आहे. त्याला त्याचा समाज मनावर, लोकांवर, सर्वसामान्य लोकांवर, मतदानावर कुठलाही प्रभाव नाही आणि पडणार सुद्धा नाही. I N D I India नावाने जे असे जे प्रकारे जे फेल्युअर झालेले आणि स्वतः किंचित झालेले, शिल्लक राहिलेले असे जे काही उरले सुरले पक्ष आहे ते सगळं पक्ष एकत्र येऊन एक जगज्जेत्या ज्याचं सगळ्या जगावर प्रभाव निर्माण केला आहे, ज्यांनी भारत देशासाठी या जागतिक स्तरावर एक वेगळी विशिष्ट अशा प्रकारची प्रतिमा निर्माण केली आहे, मोठी प्रतिमा निर्माण केली आहे, महाशक्तीची प्रतिमा निर्माण केली आहे, अशा विरुद्ध अशा व्यक्तीच्या विरुद्ध, अशा व्यक्तिमत्वाच्या विरुद्ध त्याचं व्यक्तिमत्व दूषित करून त्याला हानी पोचवून ही देशाच्या नुकसानीसाठी निर्माण झालेली ही आघाडी आहे, असं माझं स्पष्ट मत.
तर त्याचा काही असर होणार नाही तुमच्या मते?
येणाऱ्या इलेक्शनमध्ये आजपर्यंत जे जे डाटा आलेले आहेत, जे जे सर्वे आलेले आहेत, त्या सर्वेमध्ये सगळ्या सर्वेमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आलेली आहे की जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोकांनी नरेंद्रजी मोदी यांनाच आपला स्वप्नातला आणि वास्तविकतेला धरून आपल्या देशाला महासत्ता बनवणारा पंतप्रधान आहे असं त्यांना पक्क केलेलं आहे.